नमस्कार.
अं, तुम्ही किती वर्षापासून येतात, तुम्हाला काय आठवतं?
आम्ही मला वाटतं गेले चार पाच वर्ष झाले येतोय आम्ही रेग्युलर.
सहा वर्ष पूर्ण झाली आहेत, माझ्याकडे त्याची नोंद आहे.
दरवर्षी न चुकता येतोय. हा.
अं, मग तुम्ही एक तारखेला, एक जानेवारीलाच का येतात? हा प्रश्न मी वहिनींना विचारून झालाय, पण आता तुम्हाला विचारायची इच्छा आहे.
नाही, कसं असतं, नवीन वर्षाची सुरुवात आहे, सगळ्यांनाच इच्छा असते की चांगलं जावं. दुसरी गोष्ट, आशीर्वाद मिळतात.
हो.
इथे जे आजी आजोबा आहेत, खूप चांगले आशीर्वाद मिळतात आम्हाला, अनुभव आहे.
कसं ते एखाद्या वेळेस लोक येतात, दोन मिनिटं भेटतात आणि कदाचित आमची नवरत्न फॅमिलीला विसरतात, पण माझे हक्काचे बंधू आहेत तुम्ही. आज गेल्या पाच सहा वर्षाचा कंटिन्यू येतात आणि न चुकता येतात, हेच सर्वात मोठी गोष्ट आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
म्हणजे आज तुम्ही मला काल विचारलं दोनदा काय करायचंय, कुठला मेनू हवा आहे, तर आजी आजोबांना पायनॅपल शिरा हवा होता, ते तुम्हाला मी लगेच सांगितलं आणि तुम्ही तयार करून घेऊन पण आलेले. म्हणजेच की आजी आजोबांना तुमच्यासारखा नातू भेटणं ही खूप मोठी गोष्ट आहे ना आजी आजोबांसाठी.
साहजिकच आहे. जे त्यांना आज सख्खे देत नाहीयेत ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
याच हिशोबाने आजी आजोबांचा आशीर्वाद सदैव तुमच्या बरोबर राहणारच आहेत आणि तुम्ही त्यांनुसार येतात. तुला काय वाटतं माऊली ह्या गोष्टीवरती?
छान वाटतं.
नातवांना काय म्हणणार तू? हम्म काय म्हणणार?
नातांना काय म्हणणार, आणत्यात, खाऊ घालत्यात,
हा, मन समाधान करतात.
समाधान,
तुमचं नाव राहिलंय. मी ऍक्च्युली दादासाहेब म्हणते, त्यामुळे तुमचं पूर्ण नाव माझ्याकडे अजून माहित नाहीये मला.
मी रुपेश काळे, राहायला कोल्हेवाडीतच आहे.
बरं, आपला काय बिझनेस?
आमचा व्यवसाय आहे कन्स्ट्रक्शन, इंटेरियर आणि रिनोव्हेशनचा.
तुमचा व्यवसाय असाच वाढू द्या. आजी आजोबा ह्या स्वरूपातच तुम्ही लक्ष येतात.
आशीर्वाद.
पहिले सिंगल येत होते, आता जोडीने येत आहेत. हा एक बदल झालेला आहे दहा वर्षात, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो हो हो.
तुम्हाला कशी वाटते नवरत्न फॅमिली?
आम्हाला तर खूप छान वाटते आणि दरवर्षी आम्हाला येण्याची तर इच्छा होतेच. आम्ही असं नाही की एक जानेवारीलाच येतो, मध्ये मध्ये बर्थडेला पण येत असतो आम्ही.
तेच सांगत ते आहेच आहे. म्हणजे फिक्स हा एक जानेवारी हा वार तुम्ही ठेवलेलाच आहे फिक्स मध्ये.
हो हो
म्हणजे हा दिवस आम्हा आमच्यासाठी आणि आमची तारीख आहे, तुम्हाला कुणाला देऊ नका, हे तुम्ही नेहमीच सांगतात. आणि आदनमधनं आपण ज्या मायेच्या पोटाने येतो, बाबा आज कुठल्या आजींचा वाढदिवस आहे किंवा आपल्या फॅमिलीचा मेंबरचा वाढदिवस आहे आणि कुठल्या नाही तर कुठल्या स्वरूपात आपल्या फॅमिलीला तुम्ही कुठल्या स्वरूपात मदत होईल याचा प्रयत्न करतात.
हो,
म्हणजे त्यामुळेच मी तुम्हाला म्हटलं माझे हक्काचे बंधू आहे. एमर्जन्सी कधीही लागलं तर मी हक्काने फोन करते, सांगते.
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के.